भंडारा शहरातील हॉटेल साई प्लाझा येथे दिनांक 2 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता संवाद मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्यास भंडारा जिल्ह्यातील विविध भागातून आलेले शेकडो कार्यकर्ते तसेच पक्षाचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी उपस्थित होते. मेळाव्यादरम्यान भंडारा जिल्ह्याचे नवनियुक्त पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी पक्षाच्या धोरणांची आणि आगामी कार्यक्रमांची सविस्तर माहिती दिली. स्थानिक पातळीवर पक्षाची घडी मजबूत करण्यासाठी आणि जनतेपर्यंत शासनाच्या योजना प्रभावीपणे पोहोचविण्यासाठी कार्यकर्त्यांनी कशाप्रकारे योगदान द्यावे यावर भर देण्यात आला. यावेळी डॉक्टर भोयर यांनी मेळाव्यात विशेष करून कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधून त्यांच्या समस्या, सूचना आणि अपेक्षा जाणून घेतल्या. भंडारा जिल्ह्यातील संघटनात्मक कामकाजाचा आढावा घेतला गेला आणि आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संघटन अधिक बळकट करण्याचे ठोस मार्गदर्शन देण्यात आले. याप्रसंगी माजी खासदार सुनील मेंढे, माजी खासदार मधुकर कुकडे, माजी जिल्हाध्यक्ष शिवराम गिरेपुंजे, जिल्हाध्यक्ष आसू गोनाने, उल्हास फडके, मुकेश थानथटारे, माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुदे, विलास काटेखाये, प्रदीप पडोळे, जिल्हा महामंत्री मयूर बिसेन, जिल्हा महामंत्री कल्याणी तिरपुडे, भगवान चांदेवार, विवेक नखाते, राजेंद्र फुलबांधे, विनोद बांते, प्रशांत खोब्रागडे, संदीप मेश्राम, विजय लिचिडे तसेच भंडारा जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.